आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सप्तशृंगी गडावर ज्योत घेऊन जाणाऱ्या भाविकांचा अपघातात मृत्यू तर सहा जण जखमी. कळवण मालेगाव तालुक्यातील भिलकोट येथील देवी भक्तांचा सप्तशृंगी गडावर ज्योत घेऊन जाण्याचा प्रवास ठरला दुर्दैवी. गणपती घाटाजवळ महिंद्रा विरो मालवाहतूक गाडी MH 41 AU 8129ला वळणाचा अंदाज न आल्याने झालेल्या अपघातात एका भक्ताचा मृत्यू झाला असून त्याच्यासोबत असलेले इतर सहा जण किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघातात उमेश सोनवणे वय 19, राहणार भिलकोट हा मयत झाला असून इतर जखमींमध्ये शशिकांत सोनवणे, प्रकाश सोनवणे, मधुकर सोनवणे, साईनाथ सोनवणे यांचा समावेश असून आणखी दोघांची नावे समजू शकली नाही. सर्व जखमींना सप्तशृंगी ट्रस्टच्या रुग्णवाहिकेतून वणी येथे हलविण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच नांदुरी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी योगेश गवडी, मनसाराम बागुल, राज चौधरी, चिंतामण महाले आणि तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. तसेच गावकरी नाना सदगीर, मयूर गांगुर्डे, दिलीप चव्हाण यांच्यासह इतर भाविकांनी अपघातग्रस्त वाहन बाजूला काढून रस्ता मोकळा केला व जखमींना वेळेत रुग्णालयात पोहोचवण्यासाठी मदत केली. सप्तशृंगगड यात्रेकरूंचा मोठा ओघ पाहता घाटातील वळणांवर वारंवार अपघात होत असल्याने भक्तांच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाने पावले उचलण्याची गरज असल्याची भावना व्यक्त होत आहे. दरम्यान मयत तरुणावर शोकाकुल वातावरणात त्याच्या मूळ गावी आज अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी मनोज वैद्य.